नमस्कार, आणखी एक महत्त्वाची बातमी पाहूया. 40 विधी महाविद्यालयांवर विद्यापीठाची प्रवेशबंदी करण्यात आली आहे. मान्यताप्राप्त प्राचार्य प्राध्यापकांची भरती न केल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. तर मुंबई विद्यापीठाशी संलग्नित 74 पैकी 40 विधी महाविद्यालयात पूर्णवेळ मान्यताप्राप्त प्राचार्य व प्राध्यापक नसल्यामुळे विधी महाविद्यालयांना 1 लाख रुपये दंड आणि शैक्षणिक वर्ष 25-26 पासून प्रवेश संख्या शून्य करण्याचा निर्णय विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेमध्ये नुकताच घेण्यात आलाय. या निर्णयाच्या अनुषंगाने विद्यापीठाने संबंधित महाविद्यालयांना राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रवेशांसाठी ना हरकत देण्यासाठी नकार सुद्धा दिलाय. त्यामुळे या महाविद्यालयांना 3 व 5 वर्ष विधी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देता येणार नाहीये. परिणामी विधी अभ्यासक्रमाचा जवळपास 4000हून अधिक जागा घटणार आहेत. बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या परिपत्रकानुसार विधी महाविद्यालयात मान्यताप्राप्त प्राचार्य आणि प्राध्यापकांची भरती करणे बंधनकारक आहे. त्यामुळे या परिपत्रकातील तरतुदीनुसार मुंबई विद्यापीठाने एक तपासणी समिती तयार करून विधी महाविद्यालयांना काही दिवसांपूर्वी अचानक भेटी दिल्या आणि संलग्नित 74 पैकी 40 विधी महाविद्यालयांमध्ये पूर्णवेळ मान्यताप्राप्त प्राचार्य व प्राध्यापक नसल्याचे निदर्शनात आले. त्यानंतर समितीने मुंबई विद्यापीठात सविस्तर अहवाल सादर केला व प्राप्त अहवाल व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीमध्ये ठेवण्यात आला. या अहवालानुसार संबंधित विधी महाविद्यालयांमध्ये नियमांचे उल्लंघन व त्रुटी आढळल्यामुळे संलग्नित 74 पैकी 40 विधी महाविद्यालयांना 1 लाख रुपये दंड व शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून प्रवेश संख्या शून्य करण्याचा निर्णय विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेमध्ये घेण्यात आला आहे.